कुमारी श्री जया अशोक चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कामासंदर्भात औचित्याचे मुद्दे मांडण्यास मला संधी दिल्याबद्दल मी आपले आभारी आहे. माननीय पंतप्रधानांच्या महत्वाकांक्षी जलजीवन मिशन प्रकल्पाअंतर्गत नांदेड जिल्ह्यात माझ्या भोकर मतदारसंघामधील मुदखेड, अर्धापूर तसेच भोकर या तालुक्यामध्ये सुरू असणाऱ्या कामांची सद्यस्थिती लक्षात घेत मुदखेड तालुक्यात 32 कामांपैकी 13 कामे पूर्ण झाली असून 4 कामांची सुधारित प्रशासकीय मान्यता प्रलंबित आहेत. उर्वरित कामं प्रगतीपथावर आहेत. तसंच अर्धापूर तालुक्यातील 28 कामांपैकी 10 कामे पूर्ण असून 9 कामं तांत्रिक कारणास बंद आहेत, तर 9 कामं सुधारित प्रशासकीय मान्यतात प्रलंबित आहेत. भोकर तालुक्यातील 60 कामांपैकी केवळ 4च कामं पूर्ण झाले असून 9 कामं प्रगतीपथावर आहेत. तसेच 15 कामं बंद आहेत आणि 31 कामं सुधारित प्रशासकीय मान्यतासाठी प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, ही सर्व वस्तुस्थिती लक्षात घेत माझ्या भोकर मतदारसंघातील मुदखेड, अर्धापूर आणि अर्धापूर, मुदखेड आणि भोकर तालुक्यामधील जलजीवन मिशन अंतर्गत बरीचशी कामं अपूर्ण असून मोठ्या प्रमाणात कामं सुरूच करण्यात आलेले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मंजूर कामांची प्रशासकीय मान्यता तसंच सुधारणे प्रशासकीय मान्य देण्यात कामाची प्रथमतः समोरे 150 कोटी इतकी निधी उपलब्ध करून द्यावं.
श्री राहुल आवाडे.
मान्य म्हणजेच प्रलंबित कामं सुरू करण्यात पूर्ण होतील.
श्री राहुल आवाडे.
अध्यक्ष महोदय, राहुल आवाडे इथे.